नमस्कार, आपण पाहतोय सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीचा कोर्स. आपण अनेक मुद्दे पाहिले आणि आपण गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपले हात जे आहेत ते आपल्याला कसे तयार करायचे आहेत हीलिंग करण्यासाठी. जेव्हा आपल्यासमोर एखादा व्यक्ती आहे तर त्यावेळेला आपण त्याला हीलिंग करतो, त्यावेळेला आपण हातांनी हीलिंग करत असतो. जर ती व्यक्ती कुठे लांब आहे आणि आपण त्याला आपल्या स्मरणातून किंवा मानसमधून जर समजा आपण त्याला हील करतो आहे तर त्यासाठी जास्त गरज आहे आपल्या आज्ञाचक्राची. आज्ञाचक्राविषयी माहिती जी आहे ते आपण नंतर पाहणार आहोतच, त्याच्यातून हील कसं करायचं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की कशा प्रकारे हीलिंग करण्यासाठी आपले हात जे आहेत ते आपल्याला तयार करायचे असतात, कशा प्रकारे त्यांना स्वतःला अगोदर हील करायचं असतं आणि मग त्याच्या माध्यमातून आपण दुसऱ्यांना ट्रीटमेंट देऊ शकतो, त्यांना हीलिंग करू शकतो. आज अजून थोडं डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. मागचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ अगोदर पहा, त्याच्यामध्ये भरपूर काही माहिती आलेली आहे. तर आपण पाहिलं की आपल्या हातांवरती आपण कशा प्रकारे सप्तचक्राचे जे काही सिम्बॉल्स आहेत, म्हणजे जे काही मंत्र आहेत ते पाहून किंवा ते म्हणून कशा प्रकारे आपण हात जे आहेत त्या हातांना ऊर्जा देऊ शकतो. आपण एक गोष्ट वारंवार पाहतो आहे की आपण जो विचार करतो तो विचार आपल्या तळहातांच्या माध्यमातून प्रक्षेपित होत असतो. याचाच अर्थ आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा आहे, जे आपले विचार आहेत, ते विचार, ती ऊर्जा आपण तळहातांच्या माध्यमातून प्रक्षेपित करू शकतो. आपलं शरीरामध्ये जी काही उष्णता आहे, प्रचंड उष्णता आपल्या शरीरामध्ये आहे, फक्त आपल्या शरीरामध्ये अशा काही संस्था आहेत, असे काही अवयव आहेत का त्यांच्यामुळे ती कंट्रोलमध्ये राहते. पण आपल्या शरीरातली उष्णता जी आहे ती उष्णता आपण एकवटली तर त्याच्यावरती आपण ज्ञानेश्वर महाराजांसारखे नक्की मांडे भाजू शकतो. ही गोष्ट होऊ शकते का? तर होऊ शकते, पण त्यासाठी आपल्याला माऊलीने, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या प्रमाणे योग साधना केलेली आहे त्याप्रमाणे आपल्याला देखील करावी लागेल. ती जन्म जन्मांतरची तपश्चर्या आहे. अनेक योगी तुम्ही पाहिले असतील जे खरंच तपस्वी आहेत ते आपल्या हाताने अग्नी प्रज्वलित करतात. पूर्वीच्या काळी आपण अनेक सिनेमांमधून देखील पाहिलं असेल. हे होऊ शकतं का? तर होऊ शकतं, कारण आपल्या शरीरामध्ये उष्णता तेवढीच आहे, आपल्या शरीरामध्ये शीतलता तेवढीच आहे, आपल्या शरीरामध्ये जल देखील तेवढंच आहे. आपलं शरीर पृथ्वीप्रमाणे तितकंच कणखर आहे आणि आपण जो श्वास घेतो आणि श्वास सोडतो याच्या माध्यमातून आपलं शरीर जे आहे हे वायुतत्वाचं प्रतिनिधित्व करतं थोडक्यात. <clears throat> त्यामुळे आपण जर पंचमहाभूत जी ब्रह्मांडामध्ये आहेत तीच आपल्या शरीरामध्ये आहे हे प्रतीत होतं या सगळ्या उदाहरणाच्या माध्यमातून. आपल्याला एखाद्याला हील करायचं असेल तर त्यासाठी आपले विचार आपल्या हातांमध्ये येणं, म्हणजे तळहातांमध्ये येणं हे अपेक्षित आहे आणि तळहातांच्या माध्यमातून प्रक्षेपित होणं हे देखील तितकंच अपेक्षित आहे. कसं करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपले तळहात जे आहेत ते तळहात कशा प्रकारे आपण हील करू शकतो. आत्ता आपले तळहात जे आहे त्या तळहाताला तुम्हाला काही गोष्टी फील करायच्या आहेत, तुम्ही फील करू शकता. उदाहरणार्थ की माझ्या शरीरामध्ये जी उष्णता आहे ती उष्णता तळहातांच्या मध्ये येऊ दे. पूर्ण लक्ष केंद्रित करा. आपल्या शरीरामध्ये मणिपूर चक्र हे अग्नितत्वाचं चक्र आहे. त्या अग्नितत्वाच्या मणिपूर चक्राचा मंत्र म्हणा. राम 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 राम. तुम्ही मंत्र डोळे बंद करून किंवा डोळे उघडून देखील म्हणू शकता. आणि अशी प्रार्थना करा की माझे तळहात हे मणिपूर चक्राच्या माध्यमातून माझ्या शरीरामध्ये जे अग्नितत्व आहे त्याच्या माध्यमातून हे उष्ण झालेले आहेत, हे उष्ण होत आहेत, हे माझे हात हीलिंग होत आहेत, हे माझे हात आत्ता मी ज्यांना हील करणार आहे किंवा स्वतःला हील करणार आहे त्यांच्यासाठी व्यवस्थित कार्य करणार आहेत. तुम्हाला काही अनुभव येईल आणि तुम्हाला जाणवेल, समजेल का तुमचे हात जे आहेत ते थोडे उष्ण झालेले आहेत. तुम्हाला हवं तर ते हात जे आहेत ते आपल्या डोक्यावर ठेवून बघा. डोळे बंद करा आणि आपल्या हातांमधली उष्णता आपल्या शरीरामध्ये प्रक्षेपित होते आहे असे इमॅजिन करा. मी आत्तापर्यंत जे काही हिलिंग शिकलो किंवा शिकले त्या संपूर्ण हिलिंगचा लाभ माझ्या शरीराला होऊ दे. माझ्या तळहातांमधून ऊर्जा माझ्या शरीरामध्ये प्रक्षेपित होऊ दे, ती व्यवस्थित जाऊ दे. थोडा वेळ हात असाच ठेवा, करून बघा आणि जाणवलं तर लगेच कमेंट करा, कारण की व्हायब्रेशन्स आपण क्रिएट करू शकतो, आपल्याला क्रिएट करता येतात. उष्णता आपण क्रिएट करू शकतो, आपल्याला क्रिएट करता येते, कारण ती कुठेच नाहीये, ती ब्रह्मांडामध्ये आहे आणि ती आपल्या शरीरामध्ये आहे. त्यासाठी हाच प्रकार तुम्ही आता शीतलतेसाठी करू शकता. परत हाताकडे पहा. आपल्या शरीरामध्ये स्वाधिष्ठान चक्र जे आहे जे जलतत्वाचं आहे आणि ते शीत तत्वाचं आहे, थंड आहे, त्यामुळे तुम्ही स्वाधिष्ठान चक्राचा मंत्र म्हणू शकता. वाम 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 वाम.
आता शरीरामधली शीतलता, थंडावा तुम्ही फील करा. तुमचे तळहात तुम्हाला थंड झाल्यासारखे वाटतील. कदाचित पहिल्यांदा तेवढं जाणवणार नाही, पण रेग्युलर प्रॅक्टिस केली तर ह्या गोष्टी जाणवतील. ॲज अ हिलर म्हणून मी दररोज ही प्रॅक्टिस करतो. माझ्या शरीरामध्ये जी काही उष्णता आहे ती उष्णता तळहातामध्ये आपण आणू शकतो. माझ्या शरीरामध्ये जी शीतलता आहे ती शीतलता आपण आणू शकतो. आणि याच्या माध्यमातून आपले हात जे आहेत हे तयार होत राहतात. आता हे हात डोक्यावर ठेवा, डोळे बंद करा. तुम्हाला आता या ठिकाणी थंडावा वाटेल, गार वाटेल आपल्या डोक्याला. याची प्रॅक्टिस कमीत कमी तुम्हाला दररोज 20 मिनिटं ते 40 मिनिटं करायची आहे. कधी थंडावा, कधी उष्णता, कधी आपले हात जे ते व्हायब्रेट झाले पाहिजे, पूर्ण शरीरातली कंपनी या ठिकाणी आली पाहिजे. याच्यामधून होणार काय आहे, जर समजा तुमच्यासमोर एखादा पेशंट आला, एखादा क्लायंट आला आणि जर त्याला ताप आहे तर तुम्ही आपल्या शरीराला सांगून, आपल्या हातांना सांगून त्याचा ताप कमी करू शकता. त्याला थंडी वाजते आहे तर शरीरामध्ये उष्णता निर्माण करून त्याची थंडी तुम्ही घालवू शकता. सप्तचक्र त्याचे जे आहेत त्या सप्तचक्रांना <clears throat> तुम्ही हील करू शकता. ते हील कसं करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच काही व्हिडिओमध्ये, पण हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हीलरचे तळहात एकदम सेन्सिटिव्ह असावेत, त्याचबरोबर ते सॉफ्ट असावेत, त्याला इमोशन्स असावेत तळहातांना. असं म्हटलं जातं की हीलरचे तळहात जे आहेत ते लहान मुलांप्रमाणे असावेत किंवा असतात. म्हणून लहान मूल जेव्हा असतं बघा, त्यावेळेला आपण नकळतपणे त्या मुलाचा हात हातात घेतला त्या बाळाचा, की आपण तो हात आपल्या गालावर फिरवतो, कारण की लहान बाळाचे हात हे सगळ्यात सेन्सिटिव्ह आहेत आणि ते हिलिंगसाठी परफेक्ट मानले गेलेले आहेत. म्हणून आपलं जेव्हा डोकं दुखतं किंवा काही त्रास असेल तर लहान बाळाने आपल्या जवळ आलं, ते बाळ डोक्यावर हात फिरवला, आपल्याला लगेच बरं वाटतं, आपला आजार नक्की पळून जातो. याचा अनुभव तुम्हाला आला असेल. हा अनुभव आला आहे का नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला आपले हात, आपले फिलिंग्स हिलर लोकांना हे लहान मुलांसारखे असणं फार गरजेचं आहे. तुम्ही परफेक्ट हिलर होणार आहात. भलेही 2-3 व्हिडिओ लेट झाले तरी चालतील, पण आपला अभ्यास पूर्ण आपल्याला करायचा आहे आणि ह्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण हिलिंगचं ज्ञान नक्की घ्यायचं आहे. याविषयी काही प्रश्न असतील ते नक्की विचारा. आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण हा कोर्स पूर्ण करणार आहोत, पण त्याचबरोबर हा कोर्स पूर्ण होत असताना स्वतःबरोबर इतरांना कसं हील करायचं आहे हे देखील आपण पाहणार आहोत.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट नक्की करा. प्रश्नांची उत्तरं समजा लगेच नाही देता आली तर पुढच्या 3-4 व्हिडिओमध्ये नक्की देऊ. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे हा पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. सर्वांना खूप छान हीलर बनण्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.